हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? कविताज किचन अँड व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत संडे स्पेशल चिकन थाळी शेअर करते. तर मैत्रिणींनो, कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीला इथे वाटण तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी ते कांदा, खोबरं, आलं, लसूण एकत्र भाजून घेतलेलं आहे छानपैकी तव्यावर आणि आता आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि आता छानपैकी आपण त्याची बारीक पेस्ट तयार करून घेऊ. तर आता आपण सुरुवातीला चिकन बॉईल करायला टाकून देऊ. तर इथे मी कांदा आणि जिरं टाकून थोडंसं फोडणी तयार करून घेते आणि तिथे मी थोडंसं हळद आणि लाल तिखट घालून घेते आणि ते चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी, तर ते पण आपण त्यात घालून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे मी थोडंसं लाल तिखट घातलेलं, जास्त नाही घातलं. तर तुम्हाला आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही लाल तिखट स्किप पण करू शकता, फक्त हळद पण टाकू शकता. तर इथे मी फक्त चिकन स्वच्छ धुवून घेतलं. इथे मी तीन पाव चिकन घेतलेले आहे आणि हे आता आपण छानपैकी याची फोडणी तयार करून घेणार आहोत आणि छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे मी. आणि आता इथे मी गरम पाणी थोडंसं घालून घेते आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे पटकन शिजेल आपलं चिकन. तर इथे आता गरम पाणी घातल्यानंतर मी आता हे कुकरमध्ये घालून घेतलं. आता कुकरचं झाकण बंद करून तीन शिट्ट्या करून घेते. तर आता इथे आपण मसाले घेतले. इथे मी गरम मसाला, लाल तिखट, काळं तिखट, थोडंसं रेडीमेड मसाला, धना पावडर आणि हळद घेतलेली. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. तर आता आपण फोडणीची तयारी करू. तर इथे मी तेल कढई घेतली, कढईमध्ये तेल घालून घेते दोन ते तीन चमचे. तेल घातल्यानंतर आपल्याला एक पदार्थ घालायचे आहे, म्हणजे पीठ घालायचे. तर इथे मी आता बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर बाजरीचं पीठ तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तरी स्किप केलं तरी चालेल. तर इथे मी बाजरीचं पीठ छानपैकी फोडणीमध्ये घालून घेते आणि हे जे वाटण तयार केले ना आपण, आलं, लसूण, खोबरं वगैरे सगळं, कांदे खोबरं, तर ते छानपैकी आपण त्यात घालून घेणार आहोत आणि सुंदर अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आता इथे मी हे सर्व मसाले एकत्र घालून घेते फोडणीमध्ये आणि छानशी अशी त्याची फोडणी तयार करून घेते. फोडणी तयार केल्यानंतर मग आपल्याला त्यात चिकन घालायचे, बॉईल चिकन घालायचे. तर इथे मी थोडंसं वाटणमध्ये पाणी घालून घेते मिक्स. आता इथे थोडंसं मी सूप पण घालून घेते, त्याच्याने चव पण खूप छान येते भाजीची. तर पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण ह्यात सर्व हे चिकन बॉईल झालेलं आहे ना, ते आपण त्यात घालून घेणार आहोत. तर ही भाजी करून पहा एकदा आणि चवीला पण तशी सुंदर येते आणि भन्नाट येते. तर इथे आपली भाजी आता इथे मी दोन चमचे गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे गरम पाणी त्यात टाकून थोडंसं मिक्स करून मग भाजीमध्ये घालते. आणि इथे मी चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर मीठ तुम आपण शिजताना पण टाकलं होतं, त्याच्यामुळे चवीनुसारच टाका. आणि इथे थोडीशी हिरवी कोथिंबीर कट करून घेतलेली, ती पण आता आपण त्यात मिक्स करून घेतोय. तर सुंदर येते ही भाजी, एकदा करून पहा. संडे स्पेशल चिकन थाळी तयार आहे, करून पहा, खाऊन पहा आणि नक्की कमेंट करा.